फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला मी आज उपवासाचे थालीपीठ करून दाखवते. काही शिजवलेले बटाटा आहे, काकडी आहे, हे जिरे घेतले तर हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे कोथिंबीर आहे, इथे मिरची आहे. तुमच्याकडे हिरवी मिरची असली तर मिक्सरमधून काढून तुम्ही टाकू शकता. हे काकडी किसून घेतलेली आहे कच्ची आणि हे शिजवून घेतलेलं बटाटे. आता हे सगळं मिक्स करते आणि तव्यावर थालीपीठ करते. त्याचं उपवासाचं आहे बरं का, मीठ पण उपवासाचं टाकले त्याच्यामध्ये. आता हे सगळं पीठ मिक्स करून बघा असं तव्यावर ठेवले, हे खाली करता येत नसते. आता ह्याला तव्यावरच करायचं आहे आपल्याला. हे असं मग हे व्हायला तर ह्याला हे करून टाकायचं. आता ह्याच्यावर ना मी तेल टाकले लवकर निघण्यासाठी. जास्त पातळ पण करू नका बरं का. चांगलं भाजू द्यायचं थोडं तेल टाकून आजूबाजूला. आणि तव्यावरच थापावं लागते, हे हातावर वगैरे थापता येत नसते, कपड्यावर थापता येत नसते, का तर काकडी कच्ची असते ना त्याच्यामध्ये टाकलेली. कच्च्या पण बटाट्याचं होतंय बरं का. कच्चा बटाटा किसायचा, त्याच्यामध्ये साबुदाण्याचा आणि भगरीचा थोडं थोडं पीठ टाकायचं. पीठ नाही टाकलं तर त्याला चिकनपणा येत नाही म्हणून टाकावं लागतं. ह्याला ह्याला काही नाही, हे शिजलेलं आहे म्हणून ह्याच्यामध्ये काकडी टाकली, कोथिंबीर, काकडी, जिरे, शेंगदाण्याचं कूट. तुमच्याकडे कोथिंबीर आणि जिरे नसतील खात तर स्किप करू शकता बरं तुम्ही. आता आता हे भाजायले, ह्याला ना थोडं तेल टाकते आजूबाजूला आणि उतर उलटल्यानंतर दाखवते. बघा हे थालीपीठ तयार झाले चांगलं बरं का. हे की नाही देव काढता आता दही घेतलं इथं आणि चटणी घेणार आहे. दही चटणी बरोबर हे थालीपीठ खाणार आहे मी आता. चांगलं तयार झाले, आता भाजले. माझा जर हे बटाट्याचं केलेलं थालीपीठ तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे बटाट्याचं उपवासाचं थालीपीठ कसं वाटलं. धन्यवाद. चला तर मग आज आपण उपवासाचे बटाट्याचे आणि काकडीचे थालीपीठ तयार करून घेऊ.